नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याबरोबर गोदेगाव येथील प्रगतशील शेतकरी तसेच आमचे वर्गमित्र वाकचौरे बापूसाहेब नामदेवराव. तर आजचा त्यांचा प्रश्न आहे, हे जे मका त्या ठिकाणी त्यांनी आणलेली आहे, निळसर, लालसर आणि तपकिरी रंगाची खोडं आणि जुनी ही जी पानं झाली लाल झालेली आहे, तसेच मधली जी शेंड्याकडची जी पानं आहे तो शेंडा अळीनं खाल्लेला आहे. या संदर्भात ह्या मक्यावरती काय उपचार करावे, कुठली फवारणी घ्यावी किंवा ही लाल झालेल्या मक्यासाठी आपल्याला काय करता येईल, या संदर्भात हा प्रश्न घेऊन ते आज आपल्याकडे आलेले आहे. तर ह्या वर्षी एकंदरीत आपण फील्डवरती प्लॉटवरती काम करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांच्या किंवा आपल्या असं एक निदर्शनास येत आहे की जवळजवळ 50 ते 60% प्लॉट ह्या अवस्थेमध्ये आहे. म्हणजे मका पिकाची वाढ थांबलेली आहे, मका लालसर तांबडी तपकिरी रंगाची झालेली आहे. ह्या समस्येमधून या ठिकाणी मका ही पीक जाताना आपल्याला दिसत आहे. मग या मागची कारणं काय आणि यावरती आपल्याला उपाययोजना काय करता येतील या संदर्भातला व्हिडिओ आपण आज बनवत आहोत. यातलं महत्त्वाचं जे कारण आहे, माती परीक्षण न करता वारेमाप त्या पिकाचा शिफारसीनुसार खताचा वापर न करणे, म्हणजेच अन्नद्रव्याचा असंतुलित वापर किंवा अन्नद्रव्याची कमतरता हा यामागचं मेन कारण आहे. दुसरं कारण आहे पर्यावरणीय ताण. बऱ्याच वेळेस अतिपाऊस झाल्यामुळे, पाणी थांबल्यामुळे सुद्धा या समस्येमधून पिकं जाताना दिसतात. तसेच phosphorus, nitrogen, zinc, magnesium sulphate आणि फेरस या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा या ठिकाणी ही लक्षणं मका पिकावरती आपणास पाहावयास मिळत आहे. मग ह्या वर्षी प्रामुख्याने समस्या ही आली कोणती? मेमध्ये सुरुवातीला पाऊस झाले आणि मेमध्ये पाऊस झाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे रानं मशागती झालेल्या नव्हत्या. म्हणजे खोल नांगरटी जे आपण एप्रिल आणि मेमध्ये ते रानं खोल नांगरट करून ते रानं पडू देतो, रानं शेकू देतो. पण बरेचसे शेतकरी, तो मागे जो व्हिडिओ प्रसारित झाला, उन्हाळ्यामध्ये लग्न गडगन रामरस खात हिंडले, रानं मशागतीले तसेच राहिले आणि मग एकाएकी पाऊस झाल्यामुळे या सगळ्या धांदली बऱ्याच शेतकऱ्यांच्या उडालेल्या आपल्याला दिसतात. मग अशा परिस्थितीमध्ये ते रानं ओले असताना मार कल्टिवेटर, मार रोटरी, जी मका ह्या पिकाला जेवढा भुसभुशीत, जितकी खोल नांगरट असेल, जितकी मुळी चांगली चालल, तितक्या प्रमाणात हे पीक वरती जोमदार वाढ करत असतं. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये कल्टिवेटरवरती रानं तयार झाले, रोटरीवरती रानं तयार झाले आणि जे तळी रानांनी धरली, त्यामध्ये मग पिकाची मुळी ज्या प्रमाणात चालायला पाहिजे, जो ऑक्सिजन त्या पिकाच्या मुळीला मिळायला पाहिजे तो मिळाला नाही, हे एक कारण त्यामधलं. दुसरं कारण जे आहे फॉस्फरस आणि नायट्रोजन या खताची कमतरता. आपल्याकडं सर्रास कांद्याच्या रानामध्ये मक्याच्या लागवडी होतात आणि 99% शेतकरी मका पिकाला लागवड करताना किंवा मक्याची पेर करताना खताची शिफारस म्हणजे खतं वापरत नाही. बरेचसे शेतकरी म्हणतात आमची ही कांद्याचे रानं आहे, मग त्या ठिकाणी फॉस्फरस आणि नायट्रोजन ह्या अन्नद्रव्याची मोठ्या प्रमाणात सुरुवातीलाच त्या पिकामध्ये कमतरता जाणवल्यामुळे जो जोमदार वाढीचा जो काळ असतो, आणि मग फॉस्फरस तुम्ही डिफिशियन्सी चार्टमध्ये बघा, अन्नद्रव्याच्या कमतरतेच्या तक्त्यात जर बघितलं तर खोडं निळसर, लालसर, जांभळट होणे ही फॉस्फरस ह्या अन्नद्रव्याची कमतरता असते. तसेच पिकाच्या पानाची टोक हे वाळणे किंवा पोपटी पिवळं होणे ही पोटॅश या अन्नद्रव्याची कमतरता असते. ह्या अन्नद्रव्याच्या कमतरतेची सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षणे दिसत. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये एक 15-20 दिवसाचा पाण्याचा ताण बसला होता आणि पाणी भरण्याचा टाइम आणि पाऊस होण्याचा टाइम एक झाला आणि मग अतिरेक पाणी त्या पिकाच्या मुळीभोवती थांबल्यामुळे, पाणी जास्त झाल्यामुळे मुळीची कार्यक्षमता थांबली. मुळीला ज्या प्रमाणात प्राणवायू मिळायला पाहिजे, मुळी ज्या प्रमाणात चालायला पाहिजे, मुळीचं काम थांबल्यामुळे या ठिकाणी पिकं आपणास या पद्धतीने झालेले दिसतात. तसेच मका जर पाहिलं, क्षारयुक्त आणि चोपनयुक्त रानाचं पीक नसतं, परंतु आपण काही करू शकत नाही. आपल्या तालुक्याची भौगोलिक परिस्थितीच तशी आहे. 60 ते 70% जमिनी क्षारयुक्त, चोपन, नदीकाठच्या, ओढ्याकाठच्या ह्या जमिनी आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये ही सर्व लक्षणं ह्या पिकावरती दिसत आहे. मग आता यावरती उपाययोजना करायच्या काय, तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांच्या रासायनिक खताच्या डोस किंवा रासायनिक खताचा हप्ता द्यायचा बाकी आहे त्या शेतकऱ्यांनी ज्या खतातून फॉस्फरस, काही प्रमाणात पोटॅश आणि नायट्रोजन मिळेल, तसेच झिंक, फेरस, मॅग्नेशियम हे अन्नद्रव्य मिळतील अशा खताचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. उदाहरणार्थ ही जी मका आहे हिला जर आपल्याला किंवा आता बरेचसे काही या प्रमाणात सुद्धा वाढलेलं आहे, परंतु बरेचसे प्लॉट लाल झालेले, निळसर झालेले, तांबडे झालेले आपणास पाहावयास मिळत आहे. मग यामध्ये आता आपण जे बोलत आहे ते रासायनिक खताच्या शिफारसीवरती बोलत आहे. 45 किलो युरिया जर आपणास मिळाले तर ठीक, नाही जर युरिया मिळाले तर युरियाची टंचाई आहे. युरियाची टंचाई ही जागतिक समस्या आहे, ही तुमची माझी एकट्याची समस्या नाही. जरी युरिया कुठल्या व्यापाऱ्याकडे, कुठल्या सोसायटीकडे आला, त्याची रिक्वायरमेंट आहे 1000 गोण्या, 2000 गोण्या, युरिया येतात 50, 60, 40, 100. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांची जी गरज आहे ती व्यापाऱ्यांकडून, सोसायट्यांकडून सध्या तरी पूर्ण होताना दिसत नाही. जर युरिया उपलब्ध असेल तर 45 किलो युरिया, नसेल युरिया तर 50 किलो अमोनियम सल्फेट. जर अमोनियम सल्फेटही नाही मिळालं तर आपण 10 ते 15 किलो स्लो रिलीज नायट्रोजन म्हणजे N21 त्याच्या जोडीला क्रॉपटेक 8-21-21 नाही मिळालं तर ग्रोमर 14-35-14, नाही मिळालं तर 12-32-16, तेही नाही मिळालं तर 10-26-26 या चारही खतांपैकी म्हणजे 8-21-21, 14-35-14 किंवा 12-32-16 किंवा 10-26-26 या चारही खतापैकी कुठलंही एक खत 75 किलो जोडीला 45 किंवा 50 किलो युरिया, नसेल युरिया तर अमोनियम सल्फेट, नाही अमोनियम सल्फेट मिळालं तर स्लो रिलीज नायट्रोजन 10 ते 15 किलो आणि त्याच्या जोडीला आवर्जून जे आपल्याला वापरायचं आहे तर ज्यामधून magnesium sulphate, ferrous sulphate, zinc sulphate, boron आणि मॉलिब्डेनम या अन्नद्रव्याची जी किट मिळते 31 किलोची सूक्ष्म अन्नद्रव्याची, ती किट जर वापरली तर मी छाती ठोकपणे सांगतो ही जी खताची शिफारस आपण केली यातून ह्या अन्नद्रव्याची कमतरता ही दूर होणार आहे. आता विषय राहिला, आता आपल्याला ताबडतोब रिझल्ट पाहिजे, यासाठी आपल्याला ह्या मक्यावरती फवारणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्या मक्या हे जे आपल्या हातात जे ताट आहे यावरती आळीचा सुद्धा प्रादुर्भाव झालेला दिसतो. मी जसं तुमच्याशी आत्ता बोलताना अन्नद्रव्याची कमतरता, पर्यावरणीय ताण म्हणजे अति पाणी किंवा कमी पाणी किंवा पिकाच्या मुळीची कार्यक्षमता थांबणे अजून एक महत्त्वाचं कारण यामध्ये आहे. बऱ्याच वेळेस पिकाच्या मुळीभोवती किंवा पिकामध्ये जर इथं रोग आणि किडीचा प्रादुर्भाव जर असेल तरी सुद्धा त्या पिकाच्या मुळीची कार्यक्षमता थांबल्यामुळे पीक वरती लाल झालेलं आपणास पाहावयास मिळतं. म्हणजेच आपल्याला रोग आणि कीड नियंत्रण सुद्धा या ठिकाणी करायचं आहे आणि अन्नद्रव्याची भूक सुद्धा भरून काढायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, या मक्याला आपण फवारणी घेत आहोत. 11-44-11 1 किलो, डर्मोलिन 1 किलो आणि N21 750 gram. फवारणी पुन्हा एकदा सांगतो, ध्यानात घ्या. 11-44-11 1 किलो, डर्मोलिन 1 किलो आणि N21 750 gram. जर जोडीला जरुरीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी कीटकनाशक घ्यायचं आहे. कोराजन कोराजनमध्ये जो कंटेन येतो तो कंटेन तुम्ही कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता, डेलिगेट आपण या ठिकाणी घेऊ शकता किंवा इमामेक्टिन लॅमडा सायलोथ्रिनला जोडी आपण या ठिकाणी घेऊ शकता, तर जेणेकरून फवारणी आपल्याला स्वस्तात कशी बसवता येईल याकडे आपल्याला सगळ्या उपाययोजना याकडे गांभीर्याने लक्ष द्यायचं आहे. बऱ्याच वेळेस एखाद्या कंपनीच्या एखाद्या ब्रँड मागं पळता पळता का जेणेकरून आपण 300 रुपयाची वस्तू परंतु ब्रँडिंगमध्ये ती 700-800 रुपयाला घेऊन बसतो, काही गरज नाही. चांगल्या नामांकित कंपनीचं, ज्या कंपनी आपल्याला स्वस्तात देईल त्या कंपनीचा तो घटक वापरून या ठिकाणी आपल्याला पीक रोग आणि किडीपासून मुक्त ठेवायचं आहे. जर आपल्याला 11-44-11 जर नाही मिळालं तर अजून दुसरा पर्याय मी आपणास सांगतो. ICL कंपनीचं 11-36-24 1 किलो, ग्रोपिक वनिता ॲग्रोचं जनरल मायक्रोन्यूट्रंट अर्धा लिटर आणि पुन्हा त्याच्यात N21 750 gram, जोडीला योग्य कीटकनाशक ज्यामध्ये मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने ह्या दोन्हीपैकी एक फवारणी जर झाली तर निश्चितच ही जी मका आहे या पिकास आपण या ठिकाणी वाचवू शकतो. आणि हा पाण्याचं व्यवस्थापन आपणास अचूक करायचं आहे. पावसाची परिस्थिती बघून, पावसाचा अंदाज घेऊन या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. जाड रानं आहे आपल्या तालुक्यातली, आम्लधर्मीय आणि विम्लधर्मीय जमिनी आहे, ज्या ठिकाणी क्षारयुक्त चोपण खळगट ज्या जाड जमिनी आहे त्यामध्ये ह्या प्रकारच्या समस्या फार मोठ्या प्रमाणात दिसत आहे. तसेच काही ज्या जाती आहे यांचा सुरुवातीचा जो वाढीचा काळ असतो यात सुद्धा पानं टोकेला पानाच्या कडेला लालसर झालेले दिसतात. परंतु हे जर उपचार आपण केले तर निश्चितच आपण या समस्येपासून मार्ग काढू शकतो.